नमस्कार सर्वांना, मी सीमा तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण थोडंसं वेगळ्या विषयावर बोलणार आहोत की मी ऑफलाईन क्लासेस चालू करणार आहे, त्याविषयी बोलणार आहे की ऑफलाईन क्लासेसमध्ये मी काय काय शिकवणार आहे, त्याची फीस किती आहे, पॅटर्न कोणते कोणते असतील, ब्लाऊज वगैरे किंवा ड्रेस, नऊवारी, भरपूर फॅशन डिझायनिंगमध्ये भरपूर व्हरायटी असतात. क्लासचा टायमिंग काय असेल, क्लासचं शेड्यूल कसं असेल, किती महिन्यासाठी क्लास असेल किंवा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या की मी पूर्ण व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करून द्या. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिली गोष्ट की ब्लाऊज ज्यावेळेस आपण शिकतो त्यावेळेस जर बेसिकपासून सुरुवात करायची असेल तर ऑब्वियसली जास्त वेळ लागणार आहे. पण जर तुम्हाला थोडंफार येत असेल किंवा बेसिक काही गोष्टी माहीत असतील तर थोडा थोडासा वेळ कमी लागतो. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जनरली मी जो क्लास घेते ऑफलाईन क्लास, अजून मी ऑनलाईनला स्टार्ट केलेलं नाही आहे. पुढच्या महिन्यात कन्फर्म नाही, पण जवळपास पुढच्या महिन्यात आपले ऑफलाईन सॉरी ऑनलाईन बॅच पण चालू होऊन जाईल. त्याचा व्हिडिओ मी बनवून नक्की टाकेल यूट्यूबवर, त्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून द्या. तर जी माझी ऑफलाईन बॅच असते, अगोदर माझ्या तीन बॅच मी सक्सेसफुली कंप्लीट केलेल्या आहेत आणि मला हे सांगताना खूप खूप आनंद वाटतो की माझ्या ज्या स्टुडंट म्हणता म्हणा किंवा ज्या पण मुली लेडीज आहेत ज्या माझ्याकडे शिकलेल्या, खूप सुंदर सुंदर ब्लाऊज शिवतात. माझ्यापेक्षा पण सुंदर सुंदर डिझाईन त्या सध्या बनवत आहेत. माझ्याकडून माझ्याकडे तर एवढा लोड असतो की यूट्यूब बघावं लागतं, घर मुलगा किंवा सगळं म्हणजे ऑर्डर बघाव्या लागतात किंवा माझं शॉप पण आहे, तुम्ही माझ्या मागे बसून बघू शकता, रेडीमेडचं शॉप आहे. तर हे सगळं सांभाळून मला स्टिचिंग करायचं म्हणजे खूप अवघड होऊन जातं. त्याच्यामुळे माझ्यापेक्षा ज्या माझ्या स्टुडंट आहेत, ज्या अगोदर माझ्याकडे शिकलेल्या आहेत, तर त्या सगळ्या एवढे छान ब्लाऊज म्हणजे शिवत आहेत. त्यांचं कलेक्शन जर मी बघितलं तर मला खूप छान वाटतं की फुल ना फुल फुलाची पाकळी का होईना, मी त्यांच्या आयुष्यामध्ये थोडंसं का होईना पण त्या शिकल्या आणि मला त्याचा खूप अभिमान आहे खरंच. आणि त्याच्यामुळेच मी आता नेक्स्ट बॅच स्टार्ट करत आहे यूट्यूबवर. पण तुम्ही सर्वांनी मला खूप छान रिस्पॉन्स दिला, खूप छान प्रतिसाद दिला सगळ्यांना. माझ्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल पण मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते. तर बघा, ऑफलाईन क्लासेसचा जो आपला वेळ असतो तर सहसा एक ते तीन किंवा दोन ते चार असा मी ठेवलेला आहे ऑफलाईन बॅचचा. कारण की माझ्या मुलाची शाळा असते, तो साडेबारा म्हणजे मला एकच वाजतो इथे यायला. तर एक ते तीन म्हणा किंवा दोन ते चार म्हणा, दोन घंट्याची पूर्ण बॅच असते. बॅचला पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करून मी पूर्ण वेळ म्हणजे बॅचला असतो. बॅच चालू असताना माझं कुठलंही काम मी त्याच्यामध्ये करत नाही. पूर्ण वेळ माझा पूर्ण वेळ म्हणजे बॅचसाठी असतो आणि बॅचमध्ये फक्त आपल्या दोन किंवा तीन स्टुडंट असतात, त्याच्यापेक्षा जास्त नाही. कारण की फीस वगैरे म्हणजे प्रत्येकाला व्यवस्थित वेळ देता आला पाहिजे. फीस भरून जर आपल्याला समोरून तसा प्रतिसाद मिळत नसेल किंवा त्याची भरपाई तेवढी होत नसेल तर मग ते पण समोरच्यांना आवडत नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे असं म्हणजे दुर्लक्ष वगैरे काही नाही जास्त. माझ्याकडे तुम्ही बघू शकता खूप कमी जागा पण आहे आणि जी माझ्या बॅक साईडला शिलाई मशीन आहे फुल शटलची, ती प पूर्ण मशीन जी आहे ती क्लाससाठी आहे. त्या मशीनचा मी यूज करत नाही. आणि क्लासेसमध्ये कसं पूर्ण ए टू झेड माहिती तुम्हाला दिल्या जाते, पूर्ण ए टू झेड तुम्हाला शिकवल्या जाते माहिती. आणि ब्लाऊजचे जे असतात की क्लासमध्ये तुम्हाला ब्लाऊज शिकायचे असतील तर ब्लाऊज शिका, ड्रेस शिकायचे असतील तर ड्रेस शिका. त्याच्यानंतर जी शिलाई मशीन पण असते, जर तीन जरी स्टुडंट असल्या तर प्रत्येकीला योग्य म्हणजे जेवढा वेळ प्रत्येकीला द्यायचा तेवढा वेळ ती मशीन यूज करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पेपर कटिंग वगैरे अजिबात नाही. आपली पूर्ण princess cut, four tucks, one tucks जी पण कटिंग आहे ती प्रॉपर अस्तरवर कटिंग आहे. कमी अस्तरमध्ये खूप छान पद्धतीची कटिंग आहे. तुम्ही माझ्या कटिंगचे व्हिडिओ बघू शकता, चॅनलवरती भरपूर व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे. स्टिचिंगपेक्षा जास्त कटिंगचे व्हिडिओ आपल्याकडे अवेलेबल असतात, कारण की स्टिचिंग सहसा सेम असते, मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पण ब्लाऊजची जी कटिंग आहे ती प्रत्येकाची वेगळी वेगळी असते आणि कटिंगच समजायला थोडंसं मुश्किल जातं. स्टिचिंग सेमच असते, त्याच्यामुळे स्टिचिंग करायला जास्त प्रॉब्लेम येत नाही. प्रॉब्लेम फक्त कटिंगला येतो. प्रिन्सेस कटचा पप असेल किंवा कटोरीचे टक्स असतील किंवा सॉरी भरपूर अशा गोष्टी असतात. स्लीव्जला फुगा वगैरे येतो किंवा शोल्डर डाऊन होतात, गळा ब्रॉड लहान वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेत त्या प्रत्येकाच्या कटिंग वेगळ्या वेगळ्या असतात, त्यावर डिपेंड करतं. माझ्या क्लासेसमध्ये मी प्रॉपर तीच कटिंग शिकवते जी मी व्हिडिओमध्ये शिकवते. फक्त असं आहे की कटोरीमध्ये मी दोन तीन प्रकारचे पॅटर्न घेते. हाफ कटोरी असेल, डबल कटोरी असेल किंवा आपली रेग्युलर जी कटे कटोरी असेल ती आहे. आणि कटोरीच्या पण दोन पद्धती आपल्याकडे आहेत शिकवायच्या. म्हणजे जर जास्त हेवी साईज ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये पॅटर्न वेगळा असतो. प्रिन्सेस कटमध्ये पण दोन प्रकारचे वेगळे वेगळे आहेत. एक प्रॉपर टेलर कटिंग आहे आणि एक सिम्पल पद्धतीने पण आपण prince cut, four tucks blouse शिकवतो. म्हणजे प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या ह्याच्यानुसार, कोणाला सिम्पल सिम्पल जर आवडत असेल तर तसं, कोणाला टेलर कटिंग प्रॉपर पाहिजे असेल तर ती पण, म्हणजे ज्याच्या त्याच्या कम्फर्टेबलवर डिपेंड आहे त्या पद्धतीने. फोर टक्स ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, वन टक्स ब्लाऊज आहे, कटोरी आहे. जर तुम्हाला अगोदर सिम्पल ब्लाऊज येत आहे तर तुम्ही डिझायनर पण करू शकता किंवा पॅटर्न आता फक्त ब्लाऊज म्हणजे फ्रंट साईड चेंज असते. फ्रंट साईडला एकतर प्रिन्सेस कट असतो किंवा फोर टक्स, वन टक्स, कटोरी असा असतो. बॅक साईड प्रत्येकाची सेम असते. तर त्याच्यामुळे माझा जास्त फोकस हा असतो की तुमचे पॅटर्नसोबत डिझाईन पण कवर व्हायला पाहिजे. फ्रंट साईड फक्त चेंज असते. मागच्या साईडला तुम्ही ब्लाऊजला बोटनिक वगैरे टाकू शकता, ब्लाऊजच्या वेगळ्या वेगळ्या डिझाईन टाकू शकता आणि स्लीव्ज डिझाईन वगैरे असेल किंवा पाठीमागे पॅच वगैरे असेल, डिझाईन असेल नवीन, एवढ्या आता स्लीव्जच्या तर एवढ्या सुंदर सुंदर डिझाईन आलेल्या आहेत, तर त्या सगळ्या डिझाईन आपण बेसिक क्लासेसमध्ये शिकवतो. ॲडव्हान्स अजून मी लॉन्च कोर्स केलेला नाही आहे, फक्त बेसिक कोर्स आहे. तर अगोदर ही बॅच तर माझी पूर्ण फुल झालेली आहे. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद त्याच्यासाठी. तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर एवढा विश्वास दाखवला त्याबद्दल मी सगळ्यांचे खरंच धन्यवाद व्यक्त करते. माझ्या ज्या जुन्या स्टुडंट आहेत त्याच्या त्यांचा पण ह्याच्यामध्ये खूप मोठा हातभार आहे. मध्ये मी चार जवळपास चार महिने माझी बॅच बंद होत्या ब्लाऊजच्या, तर भरपूर स्टुडंट आता पेंडिंग आहे. तर म्हटलं चला परत कामावर फोकस करूया. मकर संक्रांती तोंडावर आली आहे. अगोदरच्या खूप सगळ्या ऑर्डर कंप्लीट म्हणजे मला कंप्लीट करायच्या आहे. आणि तुम्ही बघू शकता सकाळपासून एवढ्या म्हणजे एवढं काम आलेलं आहे की अक्षरशः मला व्हिडिओ बनवायला पण वेळ नाही आहे. म्हणजे रेग्युलरचं एक ब्लाऊज माझं स्टिचिंग करून होतं आणि रेग्युलरचे किती ब्लाऊज येऊन पडतात त्याची काही गिनता नाही आहे. दुसऱ्याकडे जर म्हणाल तर मी काम बाहेर करायला अजून तरी दिलेलं नाही. जसं की म्हणजे हुक बटनपट्टी करायला असेल किंवा तुरपाई वगैरे असेल तर माझं काम मी स्वतःच करते, तेच मला आवडतं. मला म्हणजे बाहेरून काम करून घ्यायला अजून तरी मी नाही म्हणजे ट्राय पण नाही केलं की बाहेर द्यायला. बघू आता जसा जसा प्रतिसाद मिळेल, जर माझ्याकडून पॉसिबल होतच नसेल तर मला ते पण करावं लागेल, कारण की प्रत्येक गोष्ट मी नाही करू शकत आणि सध्या कामाचा एवढा लोड आहे की प्रत्येक गोष्टीला लक्ष द्यावं लागतं. आता मी जसं तुम्हाला सांगितलं व्हिडिओमध्ये एक वाजेपर्यंत माझा मुलगा शाळेत जातो, त्याच्यानंतर जर मी दोन ते चार जरी क्लास घेतला तरी त्याच्यानंतर परत खूप कमी वेळ माझ्याकडे शिल्लक असतो. त्याच्यामध्ये मी काय काय करणार, व्हिडिओ बनवणार किंवा यूट्यूबला लाईव्ह वगैरे असतात, त्याच्यानंतर मला ब्लाऊजच्या ऑर्डर कंप्लीट करायच्या असतात आणि बरेचसे कामं असतात. तर एवढे सगळे कामं आपण एकत्र करू शकत नाही. आणि चांगलं आहे जर माझ्यामुळे कोणाला रोजगार मिळत असेल तर ती माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कोणाचा जर घर चालवण्यामध्ये माझा खारीचा वाटा होत असेल तर त्यापेक्षा चांगली गोष्ट माझ्यासाठी दुसरी काहीच नाही आहे. तर बघा, आपल्या ऑफलाईन क्लासेसमध्ये तुम्ही नऊवारी शिकू शकता, ड्रेस शिकू शकता, ब्लाऊजचे ए टू झेड पॅटर्न आहेत की असं नाही की तुम्हाला डिझायनरचा क्लास करायचा आहे तर मग काहीतरी वेगळं वगैरे, असं काहीच नाही आहे. क्लासेसमध्ये फोरटक्स पॅटर्न किंवा प्रिन्सेस कट म्हणजे पूर्ण प्रकारचे ब्लाऊज आहेत. डिझायनरमध्ये जे पण ब्लाऊज येतात किंवा डिझायनर ब्लाऊज तुम्हाला स्लीवच्या वेगळ्या वेगळ्या डिझाईन असतील किंवा पाठीमागचे वर्कचे ब्लाऊज असेल किंवा आरीवर्कचा ब्लाऊज कसा शिवायचा, या सगळ्या गोष्टी ए टू झेड इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. ऑफलाईनचे व्हिडिओ पण मी नक्की शेअर करेल तुमच्यासोबत की मी ऑफलाईन कसं शिकवते. त्याच्यानुसार मला ऑनलाईनची एवढी आयडिया नाही आहे की ऑनलाईन कसं शिकवायचं किंवा मी अजून ट्राय केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ऑफलाईनच्या माझ्या दोन तीन बॅच कंप्लीट झालेल्या आहे आणि ही जवळपास माझी चौथी बॅच आहे. त्याच्यामुळे मला ऑफलाईनचं काही नाही वाटत, पण ऑनलाईन घ्यायचं म्हटलं तर थोडं बघूया, ॲडजस्टमेंट करावं लागेल, वेळेचं पण बघावं लागेल आणि ऑफलाईन क्लास घेऊन ऑनलाईन क्लास घेणं सहसा पॉसिबल नाही होणार. तर बघूया, एक बॅच एवढी मी कंप्लीट करते, त्याच्यानंतर जर माझ्याकडून ऑनलाईन शक्य असेल, केव्हा शक्य होईल, केव्हा मी बॅच लॉन्च करेल ते मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला काही डाऊट असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
आणि बॅचची फीस वगैरे मी नक्की नोट पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेल, कारण की व्हिडिओ मोठा होईल आणि मला तुम्हाला सगळ्यांना बोर करायचं नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी आतापर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल सगळ्यांचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय धर्मवीर छत्रपती शंभूराजे, जय महाराष्ट्र.